वाट आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि पहिल्या दिवसापासून मी म्हणतोय की मराठा आरक्षण हा विषय बाजूला राहिलेला आहे ते पूर्णपणे राजकीय झालेले आहेत आणि त्यामुळे एखाद्या राजकीय नेत्यासारखी किंवा राजकीय नेत्याला लाजवेल ला अशा प्रकारची इन्काउंटरची भाषा आज त्यांच्या तोंडून येते याचा अर्थ ते आता पूर्णपणे राजकीय झालेले आहेत मराठ्यांचे प्रश्न त्यांच्या दृष्टीनं प्राधान्य राहिलेला नाही त्यांना जी राजकीय पोळी भाजायची होती त्यांना प्लॅटफॉर्म मराठा समाजाचा त्यांनी करून घेतलेला कर्जत मध्ये शरद पवार म्हणाले की रोहित पवार हे आता महाराष्ट्राचं नेतृत्व करतील याचा ने अर्थ कर्जत जामखेड मध्ये ते असणार नाहीत मग कर्जत जामखेडची जनता विचार करेल हे महाराष्ट्रात काम करायला जाणार कर्जत जामखेडचा कोणाला कोण बघणार त्याच्यामुळे कर्जत जामखेडची जनता त्यांना महाराष्ट्रात जाऊनच देणार नाही त्याच्यामुळे नेतृत्व करायचा प्रश्न येत नाही ज्याला आमची काळजी नाही मतदारसंघाकडे बघणार नाही त्याला महाराष्ट्रात बघायचं असेल तर त्याला निवडूनच कशाला द्या हे तुम्हाला निवडणुकीत दिसून दहा आमदार निवडून यायला पाहिजे दहा आमदार जर निवडून आले तर मुख्यमंत्र्याचा गणपती केल्याशिवाय नाही मला वाटतं आता रंग तालीम आता सुरू झालेली आहे आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत त्याच्यामुळे राजकीय विधानं जोतो आपल्या पक्षाचा आपल्या उमेदवारांचा कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी अशा टोकाची विधानं करेल मला वाटतं बच्चू भाऊने जरा दमाने घेतलं पाहिजे अजून जुळवाजुळव सुरू आहे एवढ्याच मुख्यमंत्र्याचा गणपती करायला पहिलं मला वाटतं बच्चू भाऊनी जरा गणपती करण्याची माती वगैरे ती जरा मजबूत केली पाहिजे नाही तर केवळ बोलघेवडे म्हणून राहाल मुख्यमंत्री तुमचा कधी काय करतील त्याचा पत्ता पण लागणार ठाकरे म्हणाले की येत्या आठ ते बारा ऑक्टोबर दरम्यान सत्ताधारी या दोघांमध्ये ही भूकंप होणार आहे काय सुचवायचं आता त्यांना काय सुचवायचं मी काय अंतर या नाही आहे परंतु या ठिकाणी आता राजकारण आहे तीन तीन पक्षाची महायुती महाविकास आघाडी आहेत आणि त्याच्यामुळे लोक इकडून तिकडून जाणारी असतात त्या ते अनुषंगाने त्यांचं वक्तव्य असू शकतं परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महायुती आमची अत्यंत भक्कम आहे असे किती भूकंप आले आणि गेले तरी आमचे त्या ठिकाणी एक वीटही हलणार नाही एवढा आत्मविश्वास आमच्या मनामध्ये आहे कोणी मोठा नेता मायुती देणार आहे नाही मला वाटतं हे बघा आज महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येईल अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये कुठल्याही प्रकारचा सुसंवाद दिसत नाही आहे त्यांची अजूनही त्या ठिकाणी जागा वाटप नेतृत्व वा यावरून त्या ठिकाणी मारामारी सुरू आहेत आणि अशा वेळेला मागची पाच वर्ष देवेंद्रजींनी चांगलं नेतृत्व दिलं आता पुन्हा एकनाथरावजी शिंदेने दोन अडीच वर्ष चांगलं नेतृत्व दिलं आणि राज्य एका प्रगतीकडे सुरू आहे गोरगरीबाच्या कल्याणाच्या योजना येत आहेत तर जर राज्य प्रगतीकडे जात असेल तर शेवटी राजकारण आम्ही विकासासाठी प्रगतीसाठी करतो हे त्या ठिकाणी लक्षात घेऊन अनेक नेते आमच्याकडे येऊ शकतात त्यांना आशेचा किरण महायुती हेच वाटत सिनेटच्या दहा जागा आल्यावर आदित्य ठाकरे महाराष्ट्रात सिनेट निवडणूक केवढी राज्य केवढ सिनेट सिनेटच्या शंभर सिनेटच्या निवडणुकीत बारा तेरा हजार मतदान होते पाच हजार त्यांना मतदान झालं आता पाच हजारात जर अख्ख्या राज्याची सत्ता त्यांना दि दिवा स्वप्न बघत असतील यावरून त्यांची राजकीय प्रगल्भता आणि परिपक्वता दिसून येते दोन महिन्यात सत्ता परिवर्तन होईल सत्ता परिवर्तन झालं महाराष्ट्राचं असं शरद पवार साहेब जेव्हा बोलतात त्याचे नेमकं उलटं असतं ते आता कॉन्फिडन्स देण्यासाठी आपल्याकडे लोकं राहण्यासाठी टिकण्यासाठी कारण आता बऱ्याच अंशी लोकं महायुतीचं सरकार येणार म्हणून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ओघ लागलाय लोकांचाही वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून विश्वास वाढतोय मग अशा वेळेला लोक आपल्याकडे निवडणुकीत आली पाहिजे टिकली पाहिजे म्हणून त्यांनी टाकलेली बोगली आहे पवार स्टाईल पोटनिवडणूक न लढता त्याचा हा सुतोवाच आहेत का असं नाही लोकसभेच्या निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत त्याच्यामुळे लोकसभा कि विधानसभा हा पक्षश्रेष्ठी निर्णय घेतील आता विधानसभेच्या निवडणुका निश्चित झालेल्या आहेत लोकसभेची पोटनिवडणूक अजून त्या ठिकाणी प्रश्नांकित आहे तारीख नक्की झाली नाही जर ती झाली असती तर त्यावर त्या ठिकाणी मी भाष्य स्थापना के दौरान नाच गा चल रहा था। ऐसा बयान राहुल गांधी आहे बार बार राहुल गांधी सनातन धर्म का करते कुठे नाही धर्म के बारे मे कुछ पडी आहे इसलिए जहा जहा हिंदू दैवत आहे हमारा देव देव देवतान का विषय आए तो वो टिप्पणी ही करती है तो उनको हिंदुत्व के प्रति और अपने देवताओं के प्रति घृणा ही हर बार रही है